दिवसाची सुरुवात येशू बरोबर. प्रभू उठला आहे, खरोखर प्रभू उठला आहे. शुक्रवारी येशूचे शरीर कबरेमध्ये ठेवल्यावर शनिवार हा शब्बाथाचा दिवस होता, विश्रांतीचा दिवस होता. म्हणून रविवारी सर्व स्त्रिया कबरेजवळ गेल्या. येशूच्या शरीराला लावण्यासाठी त्यांनी सुगंधी द्रव्य घेतले. पण जाताना त्यांच्या मनामध्ये एकच विचार होता, एकच तो विषय होता की आमच्यासाठी ती एवढी मोठी धोंड कोण लोटणार आहे, आम्ही आतमध्ये कसे जाणार आहोत. आणि ही शंका त्यांच्या मनामध्ये सतत होती. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना दिसलं की धोंड ही अगोदरच बाजूला सारलेली होती, बाजूला लोटलेली होती. देवदूतांनी सांगितलं की येशू उठला आहे. लूकमध्ये असं लिहिलंय की देवदूत त्यांना म्हणाला की जिवंताचा शोध तुम्ही मेलेल्यात का करता. आपण दोन मुद्द्यावर आज विचार करायचा आहे. पहिला मुद्दा म्हणजे आमच्या जीवनामध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या धोंड आहेत, आमच्या समोरच त्या उभ्या असतात. येशूजवळ जाताना सैतान जो आहे हा अशा धोंड समोर उभ्या करून आम्हाला त्याकडे जाऊ देत नाही, येशूकडे आम्हाला जाऊ देत नाही आणि त्याद्वारे तो आम्हाला अडवतो. बघा, अशा अनेक धोंड आहेत, संकट आहेत, मोह आहे, त्रास आहे, आजारपण आहे. अशा अनेक धोंड आमच्या जीवनामध्ये तो आमच्या समोर ठेवतो आणि अशा धोंड आहेत त्या आम्हाला अडवत राहतात. परंतु लक्षात ठेवा, विश्वास ठेवा, चालत राहा, पुढे जात राहा. विचार करू नका की आमच्यासाठी धोंड कोण बाजूला करणार आहे. देव ते करणार आहे, परमेश्वर ते करणार आहे. येशू मेला नाही तर मरणातून उठला आहे. पुनरुत्थित येशू जो आहे हेच आमचं भूषण आहे. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे मेलेल्यामध्ये आम्ही त्याचा शोध करू नये, कारण प्रभू उठला आहे. येशू हा देवाचा पुत्र आहे. त्याने ह्या जगामध्ये जन्म घेतला, आमच्या पापासाठी तो वधस्तंभावर मेला आणि तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठला, स्वर्गात घेतला गेला आणि आज देवाच्या उजवीकडे बसून तो आमच्यासाठी मध्यस्थी करत आहे. हेच एवढंच आमचं शुभवर्तमान आहे. एवढ्यावर जरी आम्ही विश्वास ठेवला तरी आमच्यासाठी काहीही अशक्य गोष्ट नाही. धोंड आमच्यासाठी तोच दूर करणार आहे. कुठल्याही अडथळ्याला भिवू नका, कुठल्याही अडथळ्याला घाबरू नका, कुठल्याही धोंड समोर असेल त्याला घाबरू नका, फक्त देवावर विश्वास ठेवा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मार्क शुभवर्तमान ह्याचं 16वा अध्याय तिसरं वचन, Gospel of Mark chapter 16 and verse 3. तेव्हा त्या एकमेकीस म्हणत होत्या, कबरेच्या तोंडावरील धोंड आपल्याकरिता कोण लोटील? परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.